नमस्कार. सगळ्या आईवडिलांची आपापल्या अद्वितीय, युनिक आणि अद्भुत बाळांना हाकलायची एक तितकीच अद्वितीय, युनिक आणि अद्भुत पद्धत असते. कधीच्या तरी काळी मला इयत्ता सातवीत वगैरे असताना शास्त्राच्या पेपरमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळाले होते. आता खरं तर हे लक्षात ठेवून त्याची उजळणी केली असती तर माझ्या बालमनास किती बरे हुरूप वाटला असता, तो मी पुढे किती बरे अभ्यास केला असता. पण नाही, पूर्वी सदाशिव नारायण पेठेत असलं काही करण्याची पद्धत नव्हती. त्याऐवजी मी त्या परीक्षेसाठी बहुधा सजीवांची लक्षणं घोकून घोकून पाठ केली असणार. त्याचा उद्धार दरवेळी मला हाकलवून कामाला लावण्यासाठी केला जायचा. म्हणजे असं की सजीवांची लक्षणं 7, त्यातली 2 महत्त्वाची, त्यातलं एक म्हणजे वाढ आणि दुसरं म्हणजे चेतना क्षमता. मी जरा जरी आळसावले किंवा मंदपणा केला की या 2 लक्षणांचा घोष व्हायचा, त्रास. तुम्ही पण सगळेजण सातवी आता पास झाले असणार, नाही का? म्हणजे तुम्हाला ही सजीवांची लक्षणं माहितीच असतील. तुम्हाला आठवतात का ही सजीवांची लक्षणं 7? नाही, मी काही शाळा वगैरे घेणार नाही आता, पण मला हल्ली असं वाटायला लागलंय की ही सजीवांची लक्षणे 7 ची एक नवीन व्याख्या करायला पाहिजे. आजूबाजूला खूप रोबो सदृश दिसायला लागले. त्यांचे फक्त अंगठेच काम करतात. हाताच्या पंजाला एक नवीन अवयव फुटलेला असतो. कानांमध्ये पण काहीतरी उगवलेलं असतं. ते आपल्याकडे बघून बोलतात पण आपल्याशी बोलत नसतात. त्यामुळे मॅट्रिक्समधल्यासारखं हे जीव काहीतरी वेगळेच वाटतात. तर खऱ्या खऱ्या सजीवांना ओळखायचं कसं, म्हणून ही नवीन सजीवांची लक्षणे 7. नंबर 1, शरीराला हालचाल. सजीवांच्या शरीराला हालचाल असते. ते उठतात, बसतात, चालतात, हात वर आणि खाली करतात, कमरेतून वळतात, त्यांची मान वर सुद्धा होऊ शकते. ते हातांचा वापर करून चलनी नोटा नाणी मोजून देऊ शकतात. त्यांच्या शरीरातल्या बऱ्याच सांध्यांची बरीच हालचाल होते. स्नायू सुद्धा पकडणे, ओलून धरणे, सोडणे, ढकलणे, ओढणे अशा क्रिया करू शकतात. त्यांचा मेंदू आणि बाकीचे सर्व अवयव यांच्यात उत्तम समन्वय असतो. त्यांना माहिती असतं stagnation is death, movement is life. सजीवांचं लक्षण क्रमांक 2, मेंदूला काम. सजीवांचे मेंदू खूप कामं करू शकतात. उदाहरणार्थ कागदावर छापलेलं वाचणं, स्वतः कुठलीही लेखणी बोटांमध्ये पकडून काहीतरी लिहिणं, फोन नंबर, पत्ते, अलीकडच्या पूर्वीच्या घटना तपशीलवार आठवणं, किल्ल्या पेन चष्मा कुठे ठेवलाय हे आठवणं, ते नाही आठवलं तर दुसऱ्याला निसंकोचपणे विचारणं, झालंच तर नवीन कल्पना, कुरापती, खोड्या इत्यादी इत्यादी सुचणं, त्या अंमलातही आणणं. चित्र, संगीत आपल्याला हे आवडतंय का नाही हे कळणं, एखादं दृश्य, घटना, ध्वनी यांच्या अनुभवावरून तसंच दुसरं काहीतरी आठवणं किंवा सुचणं. उदाहरणार्थ हिरवी पानं बघून पोपट आठवणं, भाकरी आणि चंद्र यांची मनात तुलना होणं.
त्यांच्या मेंदूला बरं वाईट, चांगलं याची उतरंड लावता येते. हे चूक आणि हे बरोबर हे त्यांचं त्यांना कळतं. समोरच्या माणसाकडे बघून त्यांना त्याच्याबद्दल अंदाज बांधता येतो, म्हणजे हा दुःखी आहे का गोंधळलेला आहे वगैरे वगैरे. शिवाय हे सजीव नवीन शिकू शकतात, अनावश्यक फापट पसरा विसरू पण शकतात. त्यांना गणित, शास्त्र, पाककला, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, PT, पिठाची गिरणी, समुद्रातल्या वनस्पती यांचं आपल्या आयुष्यात काय स्थान आहे याची कल्पना असते. ते वाहवत जाण्याचं प्रमाण कमी असतं. सजीवांचं लक्षण क्रमांक 3, मनाला शांतता. रोबो सदृश जीवांची शरीरं सुस्त असतात आणि मन चंचल असतात, पण सजीवांच्या शरीराला हालचाल असते आणि सजीवांचं मन शांत, एकाग्र असतं. त्यांची सदैव चिडचिड होत नाही, एवढ्या तेवढ्यांनी भावना दुखावत नाही आणि डोळे भरून येत नाहीत. सजीवांचं चित्त सहसा शांत असतं. सजीवांचं लक्षण क्रमांक 4, भुकेला अन्न. सजीवांना भूक लागते. भूक लागल्यावर ते कारखान्यात बनलेल्या वस्तू तोंडाच्या पोकळीत भरत नाहीत. फ्रीज मार्गे असल्या तरी शेतातून आलेले वनस्पतीज पदार्थ चावून चावून त्याची चव चाखत आनंदाने सजीव खातात. खाल्ल्यावर तृप्त होतात. पोट भरलं की खायचे थांबतात. चकचकीत पाकिट रिकामं होईपर्यंत काहीतरी खायचं असला प्रकार सजीवांच्यात नसतो. सजीवांचं लक्षण क्रमांक 5, रात्रीला झोप. झाडं, पशु पक्षी रात्री झोपतात. निशाचर प्राण्यांची रात्रच वेगळी असते, पण मग त्यांना अंधारातही दिसतं. बाकी सच्ची सजीव सृष्टी जी असते ती रात्री किंवा सूर्यास्तानंतर झोपते. सकाळी सूर्योदयाच्या अगोदर जागी होते. रात्र ही शरीराच्या मनाच्या विश्रांतीसाठी असते हे सजीवांना माहीत असतं. सजीवांचं लक्षण क्रमांक 6, पोटाला विश्रांती. नैसर्गिक उर्मीनी सजीवांना आपल्या पोटाला अधूनमधून विश्रांती द्यावी असं वाटतं, किंवा पोट जड झालंय, त्याला सारखं जास्त काम पडतंय अशी जाणीव पोटाने करून दिली की ते पोटाला विश्रांती मिळेपर्यंत त्याच्यावर आणखी काम लादत नाहीत. यालाच काही काही लोक लंघन असं म्हणतात. पोटाला विश्रांती. सजीवांचं 7वं लक्षण, दुसऱ्याला मदत. सजीव स्वतः पलीकडे बघतात, दुसऱ्या सजीवांशी ते संपर्क साधू शकतात. फार गुंतागुंतीच्या भावना ते एकमेकांपर्यंत पोहोचवू शकतात. त्यातल्या दोन म्हणजे मदत मागणं आणि मदत करणं. दोन्हीला फार हिंमत लागते. ही आणखीन एक भावना किंवा शक्ती. या मदतीच्या शक्तीमुळे अनेक सजीव अनेक वर्ष एकमेकांबरोबर आनंदाने राहू शकतात.
तर अशी ही नवीन सजीवांची लक्षणं तुम्हाला पटतात का ते कॉमेंटमध्ये सांगा आणि आणखीन काही मजेदार लक्षणं आढळली असतील तर तीही सांगा. आणि हो, तुमच्या आसपासच्या सजीवांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, सहकार्यांना, शेजाऱ्यांना आपल्या प्रकृती चॅनलची ओळख करून द्या आणि सबस्क्राईब करायला सांगा. पण त्याच्या आधी तुम्ही केलंय ना सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर? नसेल केलं तर झटपट करून टाका.